पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार केवळ खोटी आश्वासनं देतं, ही आश्वासनं कधीही पूर्ण केली जात नाहीत, असा आरोप काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केला आहे. लातूर इथं आज अमित आणि धीरज देशमुख यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते. देशात दोन कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन मोदी यांनी दिलं होतं, मात्र ते आश्वासन पूर्ण केलं नाही. केवळ अदानी आणि अंबानी यांच्यासारख्या मुठभर उद्योजकांना मोदी मोठं करत आहेत, असाही आरोप त्यांनी केला. मराठवाडा सोयाबीनचं केंद्र आहे, मात्र आज सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, असं खरगे म्हणाले.
हे जाती जनगणना आणि पन्नास टक्के आता जे सिलिंग आहे ते पन्नास टक्के सिलिंग आम्ही काढून सगळ्यांना न्याय देऊ, ओबीसीला न्याय देऊ, बाकीच्या लोकांना न्याय देऊ. आणि आमचं ध्येय काय आहे, सगळे सगळे सगळ्यांना ह्या देशाचं स्वातंत्र्य झाल्यानंतर जे मिळायचं आहे ते मिळालं पाहिजे, ह्यासाठी आम्ही जातीय जनगणना करत आहोत.
ज्यांनी फसवणूक करून सरकार तयार केलं त्यांना घरी बसवण्याची वेळ आली आहे, असं सांगत महाविकास आघाडीला सत्तेत आणण्याचं आवाहन खरगे यांनी केलं. कर्नाटकमध्ये यशस्वी ठरलेली महालक्ष्मी योजना महाराष्ट्रातही लागू करू, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.